Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अस्सलाम वालेकुम, जय मूल निवासी साथियों, मैं अलीयार खान, भारत मुक्ति मोर्चा राज्य उपाध्यक्ष, भारत मुक्ति मोर्चा महाराष्ट्र. साथियों, भारतीय विद्यार्थी मोर्चातर्फे छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये शासनाच्या खाज शिक्षणाचा खाजगीकरण, शिक्षण विरोधी धोरण, तसंच रिक्त असलेले पदभरती, सरकार सरकारी शाळाचा विलिनीकरण बंदच्या निषेधात राज्यस्तरीय आक्रोश महारॅली आयोजित करण्यात आलेली आहे. भारतीय विद्यार्थी मोर्चातर्फे मी त्याला जाहीर समर्थन करतो आणि सर्व पालक, विद्यार्थी यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्यामध्ये त्या राज्यस्तरीय आक्रोश महारॅलीमध्ये सामील व्हावे असे आपल्याला मी विनंती करतो, येणारे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.